नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला तोंडात टाकताच विरघळणारी आणि अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच खाता येणारी एकदम मखमली अशी नारळाची बर्फी करून दाखवणार आहे. अगदी साधी सोपी आणि झटपट होणारी ही नारळाची बर्फी कशी करायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक ओला नारळ फोडून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याची पाठीची बाजू काढून टाकलेली आहे, काळी बाजू सर्व काढून घेतलेली आहे. मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता त्यामध्ये दोन वाट्या नारळाचे तुकडे घालून घेऊया आणि मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेऊया. मिक्सरमध्ये फिरल्या आणि आता यामध्ये एक वाटी पाणी घालून अगदी बारीक अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. गरज वाटल्यास थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि आता अगदी बारीक अशी पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. आता मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यावर एक चाळणी ठेवूया. तुमच्याकडे चाळणी नसेल तर तुम्ही कपड्यामध्ये ही गाळून घेऊ शकता. आपल्याला याचं नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण चाळणीमध्ये काढून घेऊया आणि असं चमच्याने दाबून दाबून याचं दूध काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे नारळाचं आजूबाजूला लागलेलं होतं त्यामध्येच मी पाणी घालून हे यामध्ये घातलेलं आहे. आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे दूध पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. अगदी घट्टसर असं दूध तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून याचं दूध काढून घेणार आहे. बघू शकता नारळाचा किस असा दाबून दाबून मी याचं सर्व दूध काढून घेतलेलं आहे. आणि आता हा नारळाचा चोथा तुम्ही कुठल्याही भाजीच्या ग्रेव्हीमध्ये वापरू शकता. हा चोथा आता आपण बाजूला ठेवून देऊया. आणि बघू शकता अगदी अर्धा लिटर इतकं दूध मी तयार करून घेतलेलं आहे. आता एका वाटीमध्ये आपण एक ते दीड कप हे नारळाचं दूध काढून ठेवूया. आणि आता त्याच्यामध्ये अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर मी इथे घेतलेलं आहे, ते यामध्ये घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित मऊसूत होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची गाठ राहू द्यायची नाही. कॉर्नफ्लोअर बघू शकता या पद्धतीने मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मी एक नॉनस्टिक कढाई घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण एक पातेल्यातलं दूध घालूया. इथे कॉर्नफ्लोअरचं दूध घातलेलं नाही आहे, साधं नारळाचं दूध घातलेलं आहे. आणि आता यामध्ये अर्धी वाटी साखर घालूया, कारण नारळाला सुद्धा थोडीशी गोडी असते, त्यामुळे मी इथे अर्धी वाटी साखर घालणार आहे. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अजून थोडीशी साखर घालू शकता. आणि आता हे लाकडी चमच्याने किंवा स्पॅच्युलाने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
नारळाचं दूध आपण गॅसवर उकळवायला ठेवूया. आता या नारळाच्या दुधाला सारखं हलवत चांगली उकळी येऊ द्यायची आहे. गॅसची फ्लेम मी आता मोठीच ठेवलेली आहे आणि बघू शकता नारळाच्या दुधाला आता छान उकळी आलेली आहे. आणि आता आपण गॅसची फ्लेम अगदी लो करून घेऊया. आणि आता आपण कॉर्नफ्लोअर मिक्स करून घेतलेलं नारळाचं दूध पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण कॉर्नफ्लोअर तळाशी जाऊन बसतं. आणि आता एका हाताने चमच्याने हलवत राहायचं आहे आणि वरून कॉर्नफ्लोअर घातलेलं थोडं थोडं दूध टाकत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आता हे सर्व दूध थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता चमचा न थांबवता व्यवस्थित सारखं हलवत राहायचं आहे. आणि बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटातच हे मिश्रण घट्ट व्हायला लागलेलं आहे. आपल्याला अजूनही थोडंसं दोन तीन मिनिट शिजवून घ्यायचं आहे. सर्व मिळून तीन ते चार मिनिट हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. रिबीनप्रमाणे तयार होईपर्यंत हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता मिश्रण आता शिजलेलं आहे. यापेक्षा आपल्याला जास्त घट्ट करायचं नाही आहे. मिश्रण चांगलं आटलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. नारळाच्या वड्या सेट करण्यासाठी मी इथे एक केकचा टीन घेतलेला आहे. तुम्ही यासाठी ताट किंवा डबा वापरू शकता. आता या भांड्याला तुपाने सगळीकडे व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. यासाठी तेलाचा वापर अजिबात करू नका, नाहीतर वड्यांना तेलाचा वास लागेल आणि वड्यांची चवसुद्धा चांगली लागणार नाही. त्यामुळे भांडं ग्रीस करण्यासाठी तूप किंवा बटरचाच वापर करा. आणि आता यामध्ये हे बर्फीचं मिश्रण ओतून घेऊया. अगदी वेगळ्या आणि इंटरेस्टिंग पद्धतीने मी तुम्हाला ही नारळाची बर्फी करून दाखवलेली आहे. अगदी लहान मुलांपासून ते अगदी वृद्धांपर्यंत कोणीही खाऊ शकेल इतकी सॉफ्ट अशी ही बर्फी तयार होते. आता आपण हे आता हे भांडं आपण दोन ते तीन वेळा छान टॅप करून घेऊया, म्हणजे ती व्यवस्थित सेट होते. आणि फ्रीजमध्ये दोन तास सेट करायला ठेवून देऊया. दोन तास फ्रीजमध्ये सेट करून घेतल्यानंतर मी ही बर्फी बाहेर काढून घेतलेली आहे आणि बघू शकता छान अशी सेट झालेली आहे, हाताला कुठेही चिटकत नाही. आणि आता आपण ही बर्फी याच्यावर एक ताट ठेवून डिमोल्ड करून घेऊया. आणि बघू शकता अगदी सहज अशी ही बर्फी डिमोल्ड झालेली आहे आणि अगदी सॉफ्ट झालेली आहे. बर्फी छान दिसावी म्हणून मी त्यावर एक गुलाबाची पाकळी आणि पुदिन्याने सजवून घेतलेलं आहे. आणि आता वरून मी थोडेसे याच्यावर बदामाचे काप घालणार आहे.
बघू शकता बर्फी खूपच सुंदर दिसत आहे. आता ही बर्फी मी तुम्हाला कट करून दाखवते आणि बघू शकता अगदी लोण्याप्रमाणे अगदी हलक्या हाताने ही सॉफ्ट अशी बर्फी कट झालेली आहे. आणि बघू शकता एकदम सॉफ्ट अशी नारळाची बर्फी तयार झालेली आहे आणि खायलासुद्धा तितकी छान लागते. तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही नारळाची बर्फी नक्कीच करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.